श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, लवकरच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि यंदा दोन हजार सव्वीसमध्ये adhik maas म्हणजे धोंड्याचा महिना देखील आलेला आहे. धोंड्याचा महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असून तो महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या अधिक मासाला धोंड्याचा महिना, ज्याला पुरुषोत्तम मास असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिना आणि प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व आहे आणि यंदा दोन हजार सव्वीसमध्ये एक अतिरिक्त महिना आहे. तो दर तीन वर्षातून एकदा येतो आणि adhik maas हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात आध्यात्मिक उपासना भक्तीसाठी एक आदर्श काळ मानला जातो. सांगितल्याप्रमाणे हा महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि देवतेकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी विविध धार्मिक विधी देखील या महिन्यात केले जातात. या अधिक मासाची उत्पत्ती प्राचीन काळापासून झाली आहे आणि जेव्हा adhik maas ज्या वर्षामध्ये येतो तेव्हा त्या वर्षी बारा महिने नसून तेरा महिन्यांचा पूर्ण वर्ष हे पूर्ण होते. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये adhik maas हा कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, तसेच या महिन्यात कोणते शुभ कार्य करावे आणि कोणते शुभ कार्य हे आवर्जून टाळावे, तसेच या अधिक महिन्यात मुलींची ओटी मुलीने आईची ओटी का भरावी आणि ती कशी भरावी, तसेच ओटी भरताना मुलीने आईसाठी ही एक महत्त्वाची वस्तू नक्की घ्यायची आहे. तसेच आपण या अधिक महिन्यामध्ये जोडव्यामध्ये भर टाकत असतो, आपली जोडवी जी आहे तर ती सुद्धा बदलत असतो. तर ही जोडवी बदलताना तुम्ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. तसेच या अधिक मासात अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा, दोन हजार सव्वीसमध्ये adhik maas हा सतरा मे दोन हजार सव्वीस या दिवसापासून सुरू होणार आहे आणि समाप्ती पंधरा जून दोन हजार सव्वीस या दिवशी अधिक मासाची समाप्ती होणार आहे. आणि adhik maas हा दरवर्षी येत असतो. साधारणतः दर तीन वर्षांनी हा अधिक मा महिना येतो आणि हा संपूर्ण महिना भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि म्हणून या महिन्यात जास्तीत जास्त भगवान श्री हरिविष्णूंची उपासनाही केली जाते. adhik maas हा संपूर्ण महिना शुभ कार्यासाठी खूप खास मानला जातो. या महिन्यात दान, जप, तप, व्रत आणि आ धार्मिक ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला अनेक पटीने पुण्य मिळते. adhik maas म्हणजे ज्योतिष आणि खगोलशास्त्राचे कारण आहे. आपले हिंदू कॅलेंडर हे चंद्र आणि सूर्य अशा दोन श पद्धतीने चालते. चंद्रवर्ष हे पाचशे तीनशे त्रेपन्न दिवसाचे असते आणि सूर्यवर्ष हे तीनशे पासष्ट दिवसाचे असते. या दोन वर्षामध्ये सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो आणि हा फरक भरून काढण्यासाठी प्रत्येक तीन वर्षांनी अधिक महिना हा जोडला जातो, म्हणून याला adhik maas असे म्हटले जाते. आणि या अधिक महिन्याला कोणताही स्वामी नसल्याने भगवान श्री हरी विष्णूंनी त्या महिन्याला आपले स्वतःचे नाव देऊन पुरुषोत्तम केले आणि त्याचे महत्त्व हे दुप्पट पटीने वाढवले. आणि म्हणून या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा, उपासना, व्रत हे केले जाते. आता धोंडा महिना म्हणजे दगड आणि पूर्वी या महिन्याला कोणतेही शुभ कार्य किंवा विधी ज्या आहेत तर त्या केल्या जात नव्हत्या, त्यामुळे हा महिना धोंड्यासारखा निरुपयोगी मानला जात होता. या महिन्यामध्ये फक्त जावयाला धोंडा खाऊ घालण्याची प्रथा होती. या महिन्यात आपल्या जावयाला तेहतीस अनारसे आणि तेहतीस धोंडे दान दिले जातात. अजूनही ही प्रथा आपल्याकडे चालू आहे आणि म्हणून या धोंड्याच्या महिन्यात खास करून लेक आणि जावयाचा मान पान हा केला जातो. जर आपण अधिक मासात जावयाला मानपान केला तर जावयाला उत्तम आरोग्य, ऐश्वर्य, संपत्ती ही प्राप्त होते. या महिन्यात दान करणे हे अत्यंत शुभ आणि पुण्यकारक मानले जाते आणि म्हणून या महिन्यात आपल्या यथाशक्तीने जे काही दान होईल ते के आपल्याला आवर्जून करायचे असते, ज्यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान किंवा तेहतीस वस्तूंचे दान हे आवर्जून करावे. या अधिक महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच भगवान श्री हरी विष्णूंच्या वि-, विष्णू सहस्रनामाचा पठण करावे किंवा भगवान भगवद्गीतेचे पठण करावे, अत्यंत लाभदायक मानले जाते. तसेच या अधिक मासात शक्य असेल तर तीर्थक्षेत्रांना भेट देणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आता हा adhik maas अतिशय पवित्र आणि शुभ असला तरीही या महिन्यात काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या असतात. काही गोष्टी या महिन्यामध्ये केल्या जात नाहीत, जसं की या अधिक महिन्यामध्ये विवाह करणे, नामकरण करणे, गृहप्रवेश करणे, भूमिपूजन यासारख्या शुभ आणि नवीन कार्याची सुरुवात करणे टाळावे, कारण याला निष्कर्ष महिना असं म्हटलं जातं. म्हणून या महिन्यामध्ये यासारख्या गोष्टी चुकून करू नये. आता या अधिक मासात सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आईची ओटी भरणे. प्रत्येक मुलीने अधिक महिन्यामध्ये आपल्या आईची ओटी जी आहे तर ती नक्की भरायची आहे, कारण या महिन्यात आईची ओटी भरायला खूप जास्त धार्मिक महत्त्व हे सांगितले गेले आहे. आपल्या जन्मदात्या आईच्या ऋणांची जाणीव ठेवणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि तिला दीर्घायुष्य लाभो, जन्मी जन्मी हीच जन्मोजन्मी हीच मला आई मिळावी यासाठी प्रार्थना करणे हा मुख्य उद्देश आईच्या ओटी भरण्यामागे आहे. आणि असा आपण काही अ-, अशा खास वस्तू आहेत त्या आपल्याला आईसाठी घेत नाही. या उलट प्रत्येक आई आपल्या मुलीसाठी काही ना काही करत असते आणि म्हणूनच तिचे ऋण फेडण्यासाठी तुम्हाला अधिक महिन्यामध्ये आईची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की अधिक महिन्यात आईला केलेले दान हे थेट भगवंताकडे पोचते मानले जाते. आता या महिन्याची महिन्यात आईची ओटी कोणत्या दिवशी भरावी? अधिक महिना सुरू झाल्यापासून ते अधिक महिना संपेपर्यंत तुम्ही कोणत्या दिवशी आईची ओटी जी आहे तर ती जाऊन भरू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर या अधिक महिन्यामध्ये तुम्ही आईची ओटी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण आपण देवीची ओटी देखील मंगळवारी किंवा शुक्रवारी भरत असतो आणि आपली आई देखील देवीपेक्षा कमी नाही. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या अधिक महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी आईची ओटी भरू शकता. परंतु या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही आठवड्यातल्या कोणत्याही दिवशी जाऊन आईची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता आईची ओटी भरण्यासाठी तुम्हाला तांदूळ, खण, नारळ, ब्लाऊज पीस, सुकामेवा, सौभाग्याच्या वस्तू तसेच हळदी कुंकवाचा करंड, हळदी कुंकू, हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि कंगवा यासोबतच तुम्हाला काही गोड पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही अनारसे घेऊ शकता किंवा तुम्ही इतर कोणतेही गोड पदार्थ घेतले तरीही चालेल. परंतु अधिक मासामध्ये अनारसेला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून अनारसे घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तसेच मुलीने आईला नवीन वस्त्र द्यावे, नवीन एखादी साडी जी आहे तर ती देखील आईसाठी खरेदी करावी. आईला पाठावर बसून तिला हळदी कुंकू लावावे. नंतर आईच्या साडीच्या पदरावर तुम्हाला नारळ, खण, तांदूळ आणि इतर वस्तू ओटी ठेवून आईची ओटी भरण्याची आहे. आणि ओटी भरताना आईला तेहतीस पदार्थ जे आहेत की आई तेहतीस अनारसे, तेहतीस रुपये किंवा तेहतीस फळे हे आवर्जून द्यावे. यानंतर आईला नमस्कार करून आईच्या आरोग्यासाठी, सुखी आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आईची ओटी ही फक्त विवाहित मुलीच कर भरू शकते का? तर पहा, अविवाहित मुलगी असेल ती सुद्धा आपल्या आईची ओटी या महिन्यामध्ये भरू शकते. आता या अधिक महिन्यामध्ये अशी एक वस्तू आहे जी तुम्हाला आपल्या आईसाठी घ्यायची आहे, ती म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. तर बघा, तुम्ही आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या शक्य नाही झालं तर बांग बांगड्या भरण्यासाठी तुम्ही शंभर रुपये का होईना नक्की आईला बांगड्या भरण्यासाठी द्यायच्या आहेत, कारण या अधिक महिन्यामध्ये आईला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरणे हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून प्रत्येक मुलीने आईसाठी एक महत्त्वाची वस्तू जी आहे तर द्यायची आहे. तसे अधिक महिन्यात स्त्रिया आपली जोडवी बदलतात, त्यामध्ये भर टाकतात किंवा नवीन जोडवे आहेत तर ती सुद्धा खरेदी करतात. या अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलणे किंवा जोडव्यामध्ये भर टाकणे हे खूप शुभ मानले जाते. पायात जोडवी घालणे हे सौभाग्याचे प्रतीक आहे. सोळा शृंगारांचा भाग आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारे मानले जाते आणि म्हणून मंगळसूत्रानंतर सगळ्यात महत्त्वाचा अलंकार येतो तो म्हणजे आपल्या पायात असणारी जोडवी. सौभाग्यवती स्त्रियांनी पायात जोडवी घातल्याने जीवनात सुख समृद्धी येते. स्त्रियांसाठी पायाच्या बोटात जोडवी घातल्याने पती पत्नींचे नाते हे मजबूत होते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात सुख शांती समृद्धी नांदत असते आणि नकारात्मकता देखील दूर होते असे आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु जोडवी घालताना आपल्या पायामध्ये नेहमी चांदीची जोडवी असावी. जरी तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तुम्ही सोन्याची जोडवी खरेदी करू शकता. इतकी तुमची ऐपत असेल तर ही सोन्याची जोडवी जी आहे तर ती पायामध्ये कधीच घालू नये असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. कारण सोने हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, ते पायात अशुभ मानले जाते. कारण जेव्हा जोडवी आपल्या पायामध्ये घालतो तेव्हा आपल्या बोटांचा आपल्या जोडव्यांचा संबंध हा जमिनीशी येतो असतो, म्हणून कुठेतरी लक्ष्मीचा अपमान होतो, म्हणून पायामध्ये कधीही सोन्याची जोडवी जी आहे तर ती घातली जात नाहीत. आणि चांदी ही हा धातू आहे, त्यामुळे नेहमी पायामध्ये चांदीची जोडवी घालावी. जेव्हा आपण पायामध्ये चांदीची जोडवी घालतो तेव्हा शरीरातील ऊर्जेचा समतोल हा कायम व्यवस्थितपणे राखला जातो. तसेच असे म्हणतात की चांदी ही अंगाला स्पर्श झाल्याने शरीरामध्ये जी काही चिडचिडपणा, सतत वाईट विचार असतात तर ते हळूहळू कमी होण्यास मदत मिळते. तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा जोडवी हा आकर्षित करत असतो आणि आपल्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. नकारात्मक ऊर्जा सोबतच आपल्यामध्ये असणारी जी काही उष्णता आहे ती सुद्धा आपल्या शरीरामध्ये नियंत्रित ठेवण्याचे काम हे जोडवी करत असतात. आणि म्हणून तुम्हाला चुकूनही अधिक महिन्यामध्ये जोडवी बदलताना या अधिक महिन्यामध्ये चांदीऐवजी सोन्याची जोडवी आहे तर ती खरेदी अजिबात करायची नाही. येत्या सोन्याची जोडवी ही आवर्जून टाळायची आहे. या अधिक महिन्यामध्ये शुक्रवारी आणि गुरुवारी जोडवी बदलणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि शक्य असेल तर ही जोडवी तुम्ही आईकडून क-, खरेदी करून घ्यायची आहे. म्हणजे बघा, असं म्हटलं जातं की अधिक महिन्यामध्ये जसं आपण आईची ओटी भरत असतो तसेच आईने सुद्धा आपल्या मुलीच्या जोड्यामध्ये भर टाकावी, मुलींना नवीन जोडवी करून द्यावी असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्या आईला शक्य असेल तर नक्कीच आईकडून तुम्ही ही जोडवी करून घ्यायची आहे. परंतु आईला शक्य नसेल तर तुम्ही स्वतःही जोडवी केली तरी सुद्धा चालेल. तसंच या पवित्र महिन्यात छोटीशी चूकसुद्धा आपले पुण्य जे आहे तर ते हिरावून घेऊ शकते आणि म्हणून आपल्याला या अधिक महिन्यामध्ये अशा काही चुका आहेत ज्या आवर्जून टाळायच्या आहेत. या अधिक महिन्याच्या काळात आपले स्वामी भगवान श्री हरिविष्णू यांची सेवा ही नेमकी कशी करावी जेणेकरून आपल्याला सेवेचं संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. adhik maas तप आणि संयमाचा महिना आहे, यामुळे या काळात भौतिक सुखाशा सुखाशी संबंधित काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. या महिन्यात सांगितल्याप्रमाणे जे शुभ कार्य आहे ते वर्ज्य करावे, असे जसे की गृहप्रवेश असेल, नामकरण सोहळा असेल, ज्या काही गोष्टी मी तुम्हाला अगोदर सांगितलं तर त्या पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. तसेच भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करत असताना आपल्या शरीरात आणि मनात सुद्-, शुद्धता असणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण महिन्यात तुम्हाला मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, शिळे अन्न खाणे आवर्जून टाळावे. जास्तीत जास्त सात्विक फलाहार करावा. तसेच या महिन्यात नवीन वस्तूंची खरेदी करणे किंवा मो-, मोठी मालमत्ता खरेदी करणे हे आवर्जून टाळावे. या महिन्यात केलेले कार्य हे लगेच फलदायी होत नाही, त्यामुळे व्रतवैकल्य करून चालत नाही. तर वाणीची शुद्धता असणे हे सुद्धा आवश्यक आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये कोणाशी वाद घालू नका, अपशब्द बोलू नका, कोणालाही विशेष करून खोटं बोलू नका. शांत, संयम आणि मधुर भाषा वापरा. हा महिना दानधर्मासाठी ओळखला जातो. या महिन्यात दान करणे हे खूप शुभ मानले जाते. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान, वस्त्रदान, कमीत कमी तेहतीस वस्तूंचे दान हे नक्की करा. विशेष करून ब्राह्मणाला दान द्यावे असे म्हटले जाते. आणि दान करताना मनामध्ये कुठलाही स्वार्थ ठेवू नका.
तसेच या संपूर्ण काळामध्ये तुळशीच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व सांगितले जाते. या काळात तुळशीची विशेष पूजा करावी, कारण तुळशी भगवान श्री हरिविष्णूंचे अतिशय प्रिय आहे. परंतु बरेच लोक रविवारी सुद्धा तुळशीला पाणी घालतात, ही चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. रविवार आणि एकादशीला विशेष करून तुळशी मातेला स्पर्शही करू नये आणि पाणीही पानही तोडू नये आणि विशेष म्हणजे जलसुद्धा अर्पण करू नये. तुम्हाला अर्पणच करायचं असेल तर थोडंसं शुद्ध दूध सिंचन करावे असे सांगितले जाते. यामुळे अधिक मासाचे फळ जे आहे तर ते प्राप्त करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंची निष्ठापूर्वक सेवा करायची आहे. या काळात पुरुषोत्तम उपासना म्हणतात. भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जप. या संपूर्ण महिन्यात दररोज सकाळ संध्याकाळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. तसेच श्रीमद भगवद्गीता किंवा रामायण या ग्रंथाचे वाचन करावे. या महिन्यात दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. दररोज संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करावा. आपल्या मुख्य दरवाजापासून एक दिवा प्रज्वलित करावा आणि विशेष म्हणजे जवळपास तुमच्या कुठे राम मंदिर असेल तर तिथे सुद्धा एक दीप प्रज्वलित करावा. या अधिक महिन्यात दररोज भगवान श्री हरिविष्णूंना, बाळगोपाळांना त्यांना पिवळे फुले, पिवळ्या रंगाचे नैवेद्य हे नक्की अर्पण करावे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होते. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.